नमस्कार मित्रांनो, मी राहुल जवादे, RJ Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांसाठी एक आनंदाची बातमी आहे, खुश खबर आहे. तर रब्बी पीक विमा दोन हजार चोवीस पंचवीसच्या विम्याचे पैसे आता लवकरच राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केल्या जाणार आहे. या संदर्भात महाराष्ट्र शासनातर्फे पीक विम्याला लागणारा निधी हा विमा कंपनीकडे वितरित केला गेला आहे व लवकरच विमा कंपन्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या रब्बी पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करणार आहे. तर याच संदर्भात शासनाने निधी वितरित करण्याबाबत तीन जी आर प्रसिद्ध करण्यात आले आहे. तर विमा कंपन्यांना किती निधी वितरित करण्यात आला आहे व कोणकोणत्या कंपन्यांना हा निधी वितरित केला आहे व काय काय जी आर आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण पहा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व ही माहिती तुम्ही इतर शेतकऱ्यापर्यंत शेअर जरूर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, शासनामार्फत हे तीन जी आर प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तर यातला पहिला जी आर म्हणजे सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस साठी उर्वरित शेतकरी हिस्सा विमा हप्त्यापोटी रक्कम पंधरा कोटी एकोणसाठ लाख एकाहत्तर हजार नऊशे शहाऐंशी इतका निधी योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबत. तर महाराष्ट्र शासनाचा हा जी आर हा जी आर कृषी पशुसंवर्धन, दूध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागामार्फत हा जी आर सात जुलै दोन हजार पंचवीस ला प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर बघा, यामध्ये पंधरा कोटी एकोणसाठ लाख एकाहत्तर हजार नऊशे शहाऐंशी इतका निधी हा कंपन्यांना वितरित करण्याबाबत हा जी आर आहे. तर यामध्ये कोणकोणत्या कंपन्यांना हा निधी वितरित करण्यात आलेला आहे ते बघूया. तर बघा, यामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे चोलामंडल एम एस कंपनी, त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी, त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर आहे रिलायन्स कंपनी, त्यानंतर चौथ्या क्रमांकावर आहे S B I insurance company. तर या कंपन्यांना शासनामार्फत हा निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर या संदर्भात शासन निर्णय काय आहे ते बघून घेऊया. भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी तदनुषंगाने संदर्भ क्रमांक सहा अन्वये कृषी आयुक्तालयाने केलेली शिफारस व त्याचा विचार करता सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मधील उर्वरित शेतकरी हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी रक्कम पंधरा कोटी एकोणसाठ लाख एकाहत्तर हजार नऊशे शहाऐंशी इतका निधी भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या विमा कंपनी यांना खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, शासनामार्फत हा कंपन्यांना निधी वितरित करण्याबाबत आता मान्यता देण्यात आलेली आहे, म्हणजे निधी हा कंपन्यांना वितरित करण्यात आलेला आहे. तर यानंतर दुसरा जी आर बघूया.
तर यामध्ये दुसरा जी आर सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस साठी उर्वरित राज्य हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी रक्कम दोनशे सात कोटी पाच लाख ऐंशी हजार सातशे शहात्तर इतकी रक्कम योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबत. तर हा जी आर महाराष्ट्र शासनातर्फे हा सुद्धा जी आर कृषी पशुसंवर्धन दूध व्यवसाय विभाग व मत्स्य व्यवसाय विभागामार्फतच सात जुलैलाच प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर बघूया यामध्ये कोणकोणत्या कंपन्यांना हा निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर त्यामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे भारतीय कृषी विमा कंपनी, त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे चोलामंडल एम एस कंपनी, त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर आहे H D F C Ergo company, त्यानंतर चौथ्या क्रमांकावर आहे I C I C I company, त्यानंतर पाचव्या क्रमांकावर आहे ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी, त्यानंतर सहाव्या क्रमांकावर आहे रिलायन्स इन्शुरन्स कंपनी, त्यानंतर सातव्या क्रमांकावर आहे I C I company, त्यानंतर आठव्या क्रमांकावर आहे युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी, त्यानंतर नवव्या क्रमांकावर आहे युनियन सोपो जंक्शन कंपनी. तर या कंपन्यांना दोनशे सात कोटी पाच लाख ऐंशी हजार सातशे शहात्तर इतका निधी हा या कंपन्यांना वितरित करण्याबाबत शासनामार्फत मान्यता देण्यात आलेली आहे. तर यानंतर आता तिसरा जी आर बघूया. तिसऱ्या जी आर मध्ये सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार पंचवीस करिता अग्रिम राज्य हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी रक्कम पंधराशे तीस कोटी इतका निधी योजनेच्या मार्गदर्शन सूचनानुसार संबंधित विमा कंपन्यांना अदा करण्यासाठी योजनेच्या E S C R O W bank खात्यामध्ये उपलब्ध करून देण्याबाबत हा जी आर महाराष्ट्र शासनातर्फे कृषी पशुसंवर्धन दूध व्यवसाय विभाग व मत्स्य व्यवसाय विभागामार्फतच प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर शासनामार्फत हे तीन जी आर प्रसिद्ध करण्यात आलेले आहे आणि यामध्ये पंधराशे तीस कोटी इतकी रक्कम शासनामार्फत विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबत मान्यता देण्यात आली आहे. म्हणजे ही रक्कम विमा कंपन्यांना वितरित करण्यात आली आहे. तर लवकरच हे विमा कंपनी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पीक विम्याची रक्कम जमा करण्यात येणार आहे. तर ही होती पीक विमा दोन हजार चोवीस पंचवीसच्या बद्दल माहिती. आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व अशीच माहितीची व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.